श्री क्षेत्र लोणी टाकळी येथील नवनिर्वाचित सरपंच विनय बोबडे यांनी सरपंच पदाचा पदभार स्वीकारताच गाव विकासाच्या कामाला सुरुवात केली. यामध्ये साप्ताहिक बाजार नियोजनाचे कार्य पार पडले. तसेच स्वच्छ भारत अभियानांतर्गत घनकचरा व्यवस्थापनाचे कार्यही चांगल्या प्रकारे पार पाडताना दिसत आहे. ग्रामदैवत मातामाय मंदिर परिसरात असलेले पाणी टाके गुरांना पाणी पिण्यासाठी मिळावे या दृष्टीने ग्रामपंचायत कार्यालय यांच्या वतीने सरपंच स्वर्गीय प्रमोदजी बोबडे यांच्या संकल्पनेतून सन 2005-2010 या कालखंडामध्ये या टाक्याची निर्मिती केली होती. कालांतराने जमीन दलदल असल्यामुळे ते टाकी क्रॅक झाली होती. तेच टाके आता पुन्हा सुरू करण्यात काम सुरू आहे. नवी आशा नवी दिशा या सामाजिक ग्रुपच्या वतीने ग्रामदैवत मातामाय मंदिर व हिंदू स्मशानभूमी येथे गेली बरेच दिवसांपासून स्वच्छ भारत अभियान राबवून येथे साफसफाई ठेवण्यात येत आहे. या कार्यक्रमामध्ये सरपंच सहभागी होऊन श्रमदान करतात. विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अनिल तिखले यांनी सरपंच यांना गाव विकासासाठी व गावातील जनतेसाठी कोणती कामे करणार असे विचारल्यानंतर सरपंच विनय बोबडे यांनी सांगितले की सर्वात प्रथम शैक्षणिक, आरोग्य विभाग यावर जास्त लक्ष देईल. गावामध्ये बसस्टॉपजवळ शौचालय उभारणे, गावामध्ये रस्ते निर्मिती करणे, गावामध्ये चौका चौकात कचरापेटी लावणे, तेथील ओला कचरा व सुका कचरा व्यवस्थापन प्रकल्पामध्ये नेऊन त्याची विल्हेवाट लावणे, नालेसफाई व्यवस्थित ठेवणे, गावातील पिण्याच्या पाण्याची टाकी वरच्यावर साफ ठेवणे, पावसाळ्यामध्ये गावामध्ये मच्छर फवारणी नियोजन करणे, गावातील ग्रामवासियांना शासनाच्या विविध योजनेबद्दल माहिती मिळावी या हेतूने ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एक स्वतंत्र दालन उघडण्याचे नियोजन सुरू आहे असे सरपंच यांनी सांगितले. अनिल तिखले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.